सांगलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये हजारो लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब नागरिकांच्याकरिता उपयोगी व्हावे या निमित्ताने अनाथ मुलांच्या वसतिगृहामध्ये केक कापून वाढदिवस साजरा केला. त्याचप्रमाणे रमामाता नगर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, दंत तपासणी, जनरल तपासणी करण्यात आली. नेत्र तपासणीमध्ये नंबर आलेल्या रुग्णांना मोफत चष्मे वाटप तसेच गरज वाटल्यास मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोफत औषधेसुद्धा वाटप करण्यात आली आहेत. त्यापुढे सुद्धा असेच सामाजिक उपक्रम राबवू अशी ग्वाही माजी समाज कल्याण सभापती तथा सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात यांनी दिली आहे. यावेळी लतीफ तांबोळी, प्रदेश कार्यालयीन सरचिटणीस, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी, दत्ता आव्हाड, प्रदेश संघटक सचिव, माजी महापौर तथा प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, जिल्हा नियोजन समिती सदस्य अथार नायकवडी, महिला जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, वसीमबाई नायकवडी, सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष मुझफ्फर सनदी, सुनीता जगदने, श्यामल ढोबळे, आयशा शेख, जयश्री पाटील, सामाजिक कार्यकर्ते आयुब पटेल, सोहेल इनामदार यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त <clears throat> प्रभाग 15, 17 आणि 18 ह्या नागरिकांसाठी मोफत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आजारावर मोफत तपासणी आणि मोफत उपचार होणार आहेत. त्यामध्ये आपले हाडाचे विकार असू दे, हृदयाचे असू दे, दातावरचे असू दे, महिलांचे काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरचे, त्यावर सर्वावर सिनर्जी मल्टी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज इथं भव्य आरोग्य शिबिर घेतलेलं आहे आणि त्याला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आपण डोळ्यांची पण इथं मोफत तपासणी करत आहे आणि जे नंबर निघणार आहेत त्यांना आपण मोफत चष्मे देत आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. तसेच या आरोग्य शिबिरामध्ये भव्य प्रमाणात रक्तदान झालेलं आहे. जे औषधं पण जे रुग्णांना देणार आहे ते पण औषधं मोफत दिलेले आहे. आणि इथून पुढं असेच आम्ही सामाजिक उपक्रम अजितदादांच्या नावाखाली, राष्ट्रवादीच्या नावाखाली सांगलीत राबवून आमचा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवायची आम्ही ग्वाही देतो.
आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महाआरोग्य शिबिर आयोजित केले आहे. तर या शिबिरामध्ये महिलांच्या तपासणी असतील, डोळे तपासणी, ब्लड डोनेट तसेच जनरल तपासणी या सर्व तपासणी येथे होत आहेत. तर याचा लाभ नागरिक हे भरपूर प्रमाणात घेत आहेत. तर याचे निदान देखील इथे सांगण्यात आलेले आहे.
पेशंटना आणि मोफत औषध उपचार देखील इथे दिलेले आहेत. तर या शिबिराचे नियोजन हे विधानसभा क्षेत्राध्यक्ष विनयदादा थोरात, तसेच महापौर दिग्विजय सूर्यवंशी, वसीमभाई नायकोडी, तसेच आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आमची महिला टीम, युवती असतील, युवक असतील, या सर्वांचंच हातभार ह्या शिबिरासाठी लागलेला आहे आणि हे नियोजन अगदी चांगल्या प्रकारे होऊन नागरिक या शिबिराचा योग्य पद्धतीने लाभ घेत आहेत.